शेवगाव तालुक्यातील दिवटे गावात सुरू असलेले मातोश्री ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत रस्त्याचं काम सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. नरसोबा मंदिर ते धाने वस्ती या 1 किलोमीटरच्या रस्त्याच्या कामात नियमांचं उल्लंघन होत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक शेतकरी बापूसाहेब जनार्दन जावळे यांनी केलाय. जावळे यांचं म्हणणं आहे की शासनाच्या नियमानुसार कोणतेही रस्त्याचे काम सुरू करण्यापूर्वी महसूल विभागाकडून मोजणी होऊन हद्द निश्चित करणं बंधनकारक आहे. मात्र या कामात अशी कोणतीही प्रक्रिया न करता थेट कामाला सुरुवात झाली. यामुळे त्यांच्या गट क्रमांक 695, 700 आणि 701 मधील शेतजमीन अतिक्रमण झाले असून मोठं नुकसान झालं आहे. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे माझ्या वैयक्तिक संपत्तीवर अन्याय झाला असं जावळे यांनी निवेदनात नमूद केलं आहे. या संदर्भात त्यांनी 17 जुलै रोजी तहसीलदार शेवगाव यांच्याकडे तक्रार केली होती. मात्र कोणतीही कारवाई न झाल्यानं अखेर त्यांनी थेट प्रांताधिकारी आणि उपविभागीय अधिकारी पाथर्डी यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी प्रशासनाला मागणी केली आहे की तात्काळ अधिकृत मोजणी करून हद्द निश्चित करावी, तोपर्यंत रस्त्याचं काम थांबवावं आणि पंचनाम्याद्वारे संपूर्ण बाबीचा अहवाल तयार करावा. जर माझ्या जमिनीचं रक्षण झालं नाही तर न्यायालयीन लढाई किंवा उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशाराही जावळे यांनी दिला आहे.
माझं नाव बापूसाहेब जनार्दन जावळे, राहणार दिवटे, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गावामध्ये रोजगार हमीतून शिवरस्त्याचं काम चालू आहे, नरसोबा मंदिर ते धाने वस्ती. पण काम असं चालू आहे की ठेकेदाराच्या आडमुठ्या धोरणाने त्यांच्या धोरणाने काम केलं आहे. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबाला 17/7/2025 रोजी निवेदन दिलं का तुम्ही तुमच्या नियमाने शिवरस्ता मोजून घेणे, रस्ता करणे. त्यांनी आमच्या निवेदनाची दखल कुठलीच घेतली नाही आणि ते ते स्वतः आले. त्यांनी आमच्या शेतामध्ये उभ्या पिकामध्ये JCB ते घालून धिंगाणा केला. त्याच्यावर मग काही पर्याय नसल्यामुळं मी आज इथं पाथर्डीला प्रांत साहेबाला येऊन निवेदन दिले. निवेदन असं म्हटलं की तुमच्या नियमाप्रमाणे तुम्ही तुमचा शिवरस्ता मोजून घेणे आणि तुमचा रस्ता करणे, आमची रस्त्याला कुठलीही अडवणूक नाही आहे. पण त्यांनी आमच्या निवेदनाचा जर विचार नाही केला तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही, असं मी तुम्हाला शासनाच्या माझ्या वतीने हात जोडून विनंती करतो.
दरम्यान या घडामोडींमुळे दिवटे गावात वातावरण चांगलंच तापलं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.